माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सांगोल्यातील यलमार, मंगेवाडी व पंढरपूर तालुक्यातील करकंब, पोहरगाव आणि कासेगाव येथील 10 जणांनी बनावट कागदपत्रे सादर करून फेड बँक फायनान्सची ७२ लाख रुपयांची फसवणूक केली असून 1 जानेवारी 2022 रोजी रेल्वे लाईन परिसरातील व्हीटेक्स बिल्डिंग पंपाजवळील या सर्वांनी फसवणूक केल्याची फिर्याद दिगंबर संदीपान फुले, राहणार काळसगाव, पुणे यांनी सदर बाजार पोलिसांमध्ये दिली आहे. त्यावरून 10 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. फेड बँक फायनान्सकडे कर्ज मागणी करताना त्या 10 जणांनी नमुना 8चा उतारा, ग्रामपंचायतीची करपावती, ग्रामपंचायत ठराव, चतुर्सीमा, ग्रामपंचायत बांधकाम परवाना अशी कागदपत्रे जमा केली होती. त्यावर विश्वास ठेवून फायनान्सने त्या सर्वांना एकूण ७२ लाख रुपयांचे कर्ज दिले. आता कागदपत्रांची पडताळणी केल्यावर कर्जदार व सहा कर्जदारांनी सादर केलेली कागदपत्रे बनावट असल्याची बाब समोर आली आहे. त्यानंतर दिगंबर फुले यांनी पोलिसांमध्ये धाव घेत त्या 10 जणांविरोधात फिर्याद दिली असून गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.